आता काही दिवसांनी मनपा निवडणूक जाहीर होईल, त्या अनुषंगाने धुळेकर नागरिकांसाठी आपला काय संदेश असेल किंवा काय आव्हान असणार आहे आपलं?
सर्वात प्रथम आपण धुळेकर जनतेपर्यंत आमच्या भावना पोहोचवत आहे याबद्दल मी तुमचासुद्धा आभारी आहे. कारण तुमच्या माध्यमातून निश्चितच मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचे विचार आहे हे जनतेपर्यंत जातील, त्यामुळे मी तुमचा खूप खूप आभारी आहे. मी जनतेला एकच सांगेल, या अगोदरही कोणाची तरी सत्ता होती, या अगोदर भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, त्या अगोदर राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, इतर कुठलेही पक्ष असेल, त्या पक्षांची सत्ता महापालिकेवर होती. परंतु धुळेकर जनतेला मी एक वचन देतो, यापुढे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून धुळे शहरात होणारे रस्ते असेल, जे विकासाचे काम असेल, ते दर्जेदार पद्धतीचे कसे होतील याकडे मी निश्चित लक्ष देईल. दुसरा सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे तो आपला बेरोजगारीचा. ते धुळे शहराचे आपले लाडके आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या पाठीशी मी सततच लागलेला असतो. भर मिटिंगामध्ये सुद्धा बोलतो मी की भैया तुम्ही खाली लक्ष कमी द्या पण वर लक्ष जास्त द्या. तर निश्चित मला खात्री आहे त्यांची जी घोडदौड जी चालू आहे ती अशा पद्धतीने चालू आहे की आज 10 महिन्यात त्यांनी जी फाईल खालून सुरुवात करून आज मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की येत्या 1 ते 2 महिन्यात, एकाच महिन्यात इलेक्शनच्या अगोदर कुठल्याही परिस्थितीत ती फाईल मंजूर होऊन धुळे शहराचा बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो सुटण्यास मोठी मदत मिळणार आहे. आणि धुळे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून धुळे शहराचा तर विकास होईलच, परंतु कुठल्याही प्रकारचा 2 नंबर अवैध धंदे यांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य होणार नाही. आम्ही कुठलाही कार्यकर्ता 2 नंबरवाला जवळ घेणार नाही. धुळे शहर हे भयमुक्त कसं राहील असा निश्चित प्रयत्न मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करू.